नमस्कार मंडळी, urmila kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी अंडा अंडा घोटाळा बनवणार आहे. त्यासाठी टोमॅटो कापून घेतला आहे, कांदा कापून घेतलेला आहे, सहा अंडी घेतलेत. आता बटर टाकूया. ब-, बटर विरघळल्यानंतर कांदा टाकायचा आहे. ॲक्च्युली भुर्जीसारखंच असतं, पण सगळं मिक्स असल्यामुळे अंडा घोटाळा असं नाव ठेवलेलं आहे. खूप छान लागतं, पण टेस्टी असतं ते. दोन अंडी उकडून घेतले, मग ते किसून घ्यायचे. मीठ टाकलं आहे. टोमॅटो चांगला भाजण्यासाठी मी शिजण्यासाठी थोडंसं मीठ टाकलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता थोडं मीठ टाकून तिखट मसाला आणि मीठ टाकणार. आलं लसणाची पेस्ट, थोडं अजून मीठ, मीठ चवीनुसार टाकू शकता. हे दोन अंडी उकडून घेतलेले आहेत. आता असे किसून घ्यायचे. थोडी अशी ग्रेव्ही ठेवायची. गरम मसाला टाकलेला आहे. मी दोन अंडी फोडून टाकलेले आहेत. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करायचं आहे. जसं आपण भुर्जी बनवतो ना तसंच करायचं आहे. हे बघा, मस्त मिक्स झालेलं आहे. दोन तीन माणसांसाठी सहा अंड्यांचं पुरेसं होतं.
आता किसलेले अंडं टाकणार. आता हे पण पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, हे छान मिक्स झालं आहे. तुम्ही आमलेट वेगळं करून घेऊ शकता किंवा ह्याच्यावरतीच अंडं फोडून टाकून ह्याच्यावरतीच वाफ देऊन शिजवू शकता. तर मी ह्याच्यावरतीच टाकलेलं आहे. हे बघा, आता झाकून ठेवलं की व्यवस्थित ते आमलेट तयार होईल. छान झालेलं आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. हे बघा, पूर्ण तयार झालेला आहे. तुम्ही पावाबरोबर खाता खाऊ शकता, ब्रेडबरोबर खाऊ शकता, भाकरी चपातीबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता.